हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital patil पुन्हा तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं जळगाव खानदेशमधून माझ्या कुलस्वामिनी व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आजपासून झालेली आहे श्रावणाची सुरुवात आणि आज आहे पहिलाच श्रावण शुक्रवार. आणि श्रावणाची सुरुवात कशी करायची आणि श्रावणामध्ये काय काय पूजा करायच्या, त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरात बरकत येईल असे काय काय उपाय करायचे, असे विविध मी पॉईंट्स तुम्हाला सांगणारच आहे. पण मी श्रावणाची सुरुवात अशी केलेली आहे आणि तुम्हीसुद्धा करा असं मला या व्लॉगमध्ये सांगायचं आहे. तर मी आजपासून सुरुवात केली आहे श्रावणातल्या विविध पूजांना. आणि प्रथम आपल्या घरातल्या असलेलं तुळशी वृंदावन जे आपल्या अंगणातच असतं आणि आपल्या घरातल्या तुळशीवरूनच कळतं की घरातली स्त्री ही कितपत तिची कितपत धार्मिक असेल आणि किती श्रद्धा असेल, कारण की अंगणातली तुळस पाहिली तर घरातली बरकत किती असेल याच्यावरच आपल्याला कळत असतं. जेवढी अंगणातली तुळस सुंदर असते तेवढीच आपल्या घरात बरकतही असते असं म्हटलं जातं. आणि शास्त्रानुसार तुळशी ही विष्णुप्रिय आहे, म्हणजे साक्षात विष्णू तुळशीसोबत वास करतात आणि जिथं तुळस असते तिथं विष्णू महालक्ष्मी सदा सर्वदा वास करतात. आणि तुळशीला महादेवांची मानसकन्यासुद्धा म्हटलेलं आहे. आणि मी या श्रावणाची सुरुवात तुळशी पूजनापासूनच केलेली आहे. त्यानंतर मी आणखी काय काय केलेलं आहे हे तुम्हाला पुढे येणाऱ्या पूजनमध्ये दिसेलच. जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आज मी कोणकोणत्या पूजा केल्या आणि श्रावणाची सुरुवात कशी केलेली आहे. पहिल्यांदा तर मी हळद भिजवली, तुम्ही बघितलं असेल. त्यानंतर हळदीने लेपन करून तुळशीला असं हळदीने लेपन करून नंतर कुंकू लावलेला आहे आणि मग नंतर चांदीच्या तांब्यामध्ये जे दूध घेतलेलं होतं ते दूध वाहिलेलं आहे. आणि तुळशीला आधी तुळशी वृंदावनाला आधी हळदीचं लेपन करून कुंकू वगैरे लावून नंतर तुळशीला हळद कुंकू वाहिलेलं आहे. अशा पद्धतीने मी तुळशी पूजनाची सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेला दूध वाहिलेलं आहे. जर तुम्हाला गाईचं दूध मिळालं तर आणखी उत्तम असेल. आणि त्यानंतर तुळशीची गंध, फुलं, अक्षदा वाहून पूजा करून घेतलेली आहे. आणि श्रावणाची सुरुवात जर अशा प्रकारे केली तर निश्चितच तुमच्या घरामध्ये दिवसेंदिवस बरकतही वाढतच जाईल. आणि बघा, जर तुमच्याकडे असे चूल असेल, अन्नपूर्णेचं प्रतीक मानलं जातं चुलीला, मी अशी पूजेसाठी चूल आणलेली आहे. त्यासोबत पाटा, वरवंटा आणि सूप असं पण आहे, तर त्याचीसुद्धा पूजा आज तुम्ही करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने मी त्याचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. श्रावणाच्या सुरुवातीला काय काय करायचं त्याच्याबद्दलच हा पूर्ण व्लॉग आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने श्रावणाची सुरुवात करा आणि तुमच्या घरातली बरकत वाढवत चला. आणि तुमच्या घरात येणाऱ्या महालक्ष्मीचं आगमन हे किती छान होईल हे तुम्हाला कळत, किती प्रसन्न राहील घरात येणारी महालक्ष्मी हे तुम्हाला हळूहळू त्याचे प्रचिती येतच असते. आणि घरातली स्त्री जेवढी धार्मिक आणि जेवढे तिचे पूजापाठविषयी सात्विक वृत्ती असते तेवढेच घरामधली बरकत वाढत चालते. मी असं म्हणत नाही की प्रत्येकानेच एवढी सेवा करावी, पण निदान आपल्या धार्मिक संस्कृतीनुसार, मान्यतेनुसार जे जे काही नियम आहेत ते पाळलेच पाहिजे. आणि श्रावणाची सुरुवात जर अशा प्रकारे कराल तर निश्चितच तुमच्या घरातही दिवस रात्र बरकत वाढत जाईल. आणि तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं जातं. आणि जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा कराल, तुळशीला पाणी घालाल, तेव्हा तुळशीचा मंत्र म्हणायचा. ओम तुलसी देवेच विद्महे विष्णुप्रियाय धीमही तन्नो वृंदावने प्रचोदयात असा मंत्र म्हणायचा. आणि मग तुळशीला पाणी, दूध वाहून, गंध अक्षदा वाहून तिची पूजा करायची. आणि आज मी तुळशी पूजेचाच पहिल्यांदा श्रावणाची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर तुळशीला लाल फूल वाहिलेलं आहे. खडी साखरेचा नैवेद्य, नंतर सगळी पूजा झाली की खडी साखरेचा नैवेद्यसुद्धा ठेवायचा. आधी नैवेद्य वगैरे पाणी अर्पण करायचं तुळशी मातेला. आणि वृंदावन असं स्क्वेअर म्हणजे चौकोनी असावे. जर आणि तुळस घरात आणण्याचा तुम्ही विचार करत असाल की तुळस घरात आणलेली आहे, तर आपले जे पवित्र महिने येतात, कार्तिक मास, मार्गशीर्ष मास, श्रावण मास, त्या महिन्यांमध्ये एकदा तुळस अशी घरात आणावी आणि पूजा करावी. का तर आपल्या घरात महालक्ष्मी सदा सर्वदा वास करते, आपल्या घरातली बरकत ही वाढतच असते. म्हणून एकदा तरी तुळस वर्षातून जवळजवळ 3 ते 4 वेळा तुळस अशी घरात आणून तिची पूजा करावी. आणि मला असं वाटलं की आज शुक्रवार आहे, श्रावण मासाची सुरुवात साक्षात महालक्ष्मीचा वास असणारी तुळस घरात आणावी आणि मग तिच्या पूजेनेच आपण श्रावण मासाची सुरुवात करावी. म्हणून तुमच्यासोबत असा हा आजचा व्लॉग मी प्रिपेअर केलेला आहे. आणि सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य दिल्यानंतर नंतर तुळशीची आरती कपूर ओवाळून करायची आहे. आणि माझ्याकडे जी कपूर आरती आहे त्याच्यात मी आता कपूर लावून तुळशीची आरती करून घेणार आहे. आणि तुम्हाला दिसतच असेल की मी एक तुपाचा दिवा लावलेला आहे आग्नेय कोपऱ्यात, म्हणजे तुळशीच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला. त्यानंतर खाली 2 तेलाचे दिवे म्हणजे ते महालक्ष्मी दीपक ते पण असे लावलेले आहे. मला जसं मनाला वाटलं, जशी माझी श्रद्धा आहे त्या पद्धतीने मी तुळशीची पूजा केलेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे घरात तुळस आणून तिची पूजा करत चला. आपले जे पवित्र मास असतात त्या महिन्यांमध्ये तरी निदान तुळस अशी घरात आणावी, तिची चांगली शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करावी, हळद कुंकू अक्षदा व्हाव्यात, कपुराने आरती करावी, खडी साखरेचा नैवेद्य द्यावा, अशा प्रकारे तिची पूजा करावी. आणि वृंदावन आधी हळदीने लेपन करून त्याच्यावर कुंकू लावावा.
आणि वृंदावन हे असे चौकोनीच असावे जर तुम्हाला घरात आणायचं असेल तर. आणि जर तुमचं वृंदावन बाहेर असेल तर ते गोल असलं तरी चालतं, पण जर घरात तुम्हाला आणून अशी पूजा करायची असेल तर वृंदावन चौकोनीच घ्यावे असं शास्त्रात सांगितलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला त्या पद्धतीने सांगत आहे. बघा, मी कपुराने आरती वगैरे केलेली आहे. अशा प्रकारे झालेले आहे माझे तुळशीचे पूजन. त्यानंतर अन्नपूर्णेचा वास असणाऱ्या ती छोटी चूल, सूप वगैरे त्या सगळ्या वस्तूंचं सुद्धा मी असं पूजन केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा श्रावण मासाची अशा प्रकारे सुरुवात करा. घरात धनधान्य, ऐश्वर, संपत्ती, बरकत वाढत राहील आणि तुम्हाला अनुभव येतील की खरंच किती प्रसन्न वाटत राहतं. आपली इच्छा असेल तशी आपण सेवा करू शकतो. असं नाही की जर तुमच्याकडे खूप पैसे असले तर तुमची सेवा चांगली होईल असं नाही, तर तुमच्या मनात किती श्रद्धा आहे त्यावर तुमची सेवा अवलंबून असते. आणि बघा, अशा पद्धतीने मी तुळशीला नंतर हळद कुंकू पुन्हा वाहून घेतलेला आहे. नंतर तेच हळद आणि कुंकू मी स्वतः लावलेला आहे. तर का आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी म्हणून सदा सर्वदा सौभाग्य आपलं वाढतच असो. आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की श्रावण मास लागल्यानंतर हातात काचेच्या बांगड्या घालायच्या, मगच कुठल्याही पूजेला बसायचं. कारण की काचेच्या बांगड्या घातल्याने आपल्या सौभाग्याची वृद्धी तर होतेच, पण पूजेला बसताना काचेच्या बांगड्या घालणं खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे माझं तुळशीचं पूजन. तुम्हीसुद्धा श्रावणाची सुरुवात अशा प्रकारे करा. तुळशीची मनोभावे पूजा करा. अंगणात असलेली तुळस घरात आणा. एकदा तरी तिला घरात आणून अशी तिची छान पूजा करावी, तिला नैवेद्य अर्पण करावा. अगदी घरातलं वातावरण प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं आणि आपल्या होणाऱ्या पूजेची सुरुवातसुद्धा छान होते. तर अशी होते हे माझे तुळशीचे पूजन. बघा, तुळसही किती सुंदर दिसत आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि तुळस वृंदावन आवडलं तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. फक्त तुम्हाला सांगण्याचा हेतू की श्रावणाची सुरुवात अशा प्रकारे करा जेणेकरून तुमच्या घरातही बरकत असेल, घरातलं वातावरण पवित्र असेल. आणि चातुर्मास आहे, तुळशीचं महत्त्व आणखीनच वाढतं, म्हणून तुळशीचे एकदा तरी असे पूजन घरात आणून करावे. आणि त्यानंतर मी आणखी केलेलं आहे आपल्या मेन डोअरला आपल्या दरवाजाचं लेपन, म्हणजे आपल्या उंबरठ्याचं लेपन केलेलं आहे. तर आजची सुरुवात मी अशा पद्धतीने केलेली आहे. त्यानंतर माझं तुळशीचं पूजन झाल्यानंतर मी आलेली आहे मेन डोअरजवळ आणि उंबरठ्याचं लेपनसुद्धा मी आज करून घेतलेलं आहे. हे सगळे आहेत तुमचे श्रावणाचे सुरुवातीचे सुरुवातीचे नियम की तुम्ही श्रावणाच्या सुरुवातीला आणि श्रावण मासात काय काय करू शकतात आणि तुमच्या घरातली दिवस रात्र प्रगती कशी वाढू शकते. जेवढे तुम्ही प्रसन्न, घरातली स्त्री प्रसन्न, तेवढेच घरातलं वातावरणही प्रसन्न असतं. अशा पद्धतीने तुम्हीही श्रावणाची सुरुवात करा. तुळशीचे पूजन झाल्यानंतर मी असं उंबरठ्याचं लेपनही करून घेतलेलं आहे. मी अगदी अशा साध्या पद्धतीने लेपन करते हातानेच, कारण की इतरही भरपूर कामं असतात आणि त्यातल्या त्यात असं हाताने लेपन केलं लवकरही होतं, व्यवस्थितही होतं आणि त्यामुळे मी हातानेच अशा पद्धतीने लेपन करते आणि त्यावर असं कुंकूने उंबरठा डेकोरेट करते. बघा, अक्षता वगैरे वाहून माझं उंबरठ्याचं पूजनही होत आलेलं आहे. तुम्हीसुद्धा आजच्या दिवशी अशा पद्धतीने उंबरठा लेपन, तुळशीचे पूजन करू शकतात आणि श्रावणाची सुरुवात करा. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या नवीन नवीन पूजांचे व्लॉग मी तुम्हाला टाकतच राहील. जर तुम्हाला काही कमेंट करायचं असेल, सांगायचं असेल, नवीन आयडिया सुचवायच्या असतील तर मला तुम्ही सुचवू शकतात, सांगू शकतात. कारण का तर माझेही व्लॉग नवीन आहेत, मला जसं कम्फर्टेबल वाटतं मी त्या पद्धतीने व्लॉग करत आहे आणि तुम्हाला त्यात काही चेंजेस हवे असतील तर तेही तुम्ही मला सांगू शकतात. उंबरठा लेपन झाल्यानंतर दोघं हाताने महालक्ष्मीला प्रार्थना करावी आणि सदा सर्वदा माझ्या घरात बरकत असू दे अशी तिला प्रार्थना करावी. अशा पद्धतीने झालेला आहे माझं उंबरठा लेपन. त्यानंतर मी आलेली आहे बेलाच्या झाडाजवळ आणि आज मी माझ्याकडे असणारं हे जातं जे अन्नपूर्णेचं प्रतीक आहे त्याचीसुद्धा असं लेपन करून घेतलेलं आहे. हे सर्व दाखवण्याचा हेतू एकच की आपल्या घरात आपण आपली संस्कृती, आपल्या परंपरा कशा पद्धतीने जपू शकतो, आपल्या मुलांना ते कशा पद्धतीने दाखवू शकतो. जर आपण अशा पद्धतीने आपल्या घरातलं वातावरण असलं तर निश्चितच आपल्या मुलांनाही त्यातलं काही ना काही माहिती होत असते आणि कुठल्या दिवशी काय आहे, कुठल्या दिवशी कुठली पूजा होते हे सुद्धा मुलांना माहिती होतं. हे सगळं करण्याचा, दाखवण्याचा हेतू एकच की आपली संस्कृती जपणं, आपली संस्कृती जपणं, आपल्या हिंदू संस्कृतीतले नियम आपल्या पुढच्या पिढीला माहिती असणं खूप महत्त्वाचे आहे म्हणून. आणि जेवढं आपण सात्विक, जेवढ्या आपल्या घरातलं वातावरण चांगलं, तेवढेच मला तरी वाटतं मुलांचे संस्कार चांगले होतील. आणि जर त्यात आणखी भर पडली. संस्कार चांगले असले आणि त्यात आणखी भर पडली तर त्यांचं भविष्य निश्चितच उज्ज्वल होत चालतं. अशा प्रकारे मी केलेलं आहे. जात्याचं पण हळदीने लेपन करून घेतलेलं आहे. साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो म्हणून मी हे असं बेलाच्या झाडाजवळ ठेवलेलं आहे. आणि अधून अधनंमधनं शुक्रवारी मंगळवारी मी त्याचंही पूजन करत असते. आणि आज श्रावणाची सुरुवात होती म्हणून वेळ काढून आधी ह्या सगळ्या पूजा करून घेतलेल्या आहेत आणि तुमच्यासोबत त्या शेअर केलेल्या आहे. तुम्हाला माझ्या पूजा दाखवलेले व्लॉग आवडता की नाही निदान एक लाईक करून सांगत चला, की जेणेकरून मला काही ना काही नवीन आयडिया मिळतील, कशा पद्धतीने दाखवू तेही कळेल आणि तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने शेअर करण्याचा दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. जसं मला आवडतं, जशी माझी श्रद्धा आहे त्या पद्धतीने मी पूजा करत असते आणि तुमच्यासोबत तुम्हाला दाखवत असते. बघा अशा पद्धतीने झालेलं आहे जात्याचं लेपन. अन्नपूर्णेला नंतर धूपदीप देऊन अन्नपूर्णेला प्रार्थना करावी. आपल्या घरातली बरकत सदा सर्वदा वाढत असो. हे अन्नपूर्णे, तुझा वास माझ्या घरात सदा सर्वदा असो, अन्नाची माझ्या घरात सदा सदा बरकत असू दे अशी प्रार्थना करावी. अशा पद्धतीने झालेले आहे माझे तुळशीपूजन, उंबरठा लेपन आणि जात्याचं लेपन. तर अशा प्रकारे केलेली आहे मी श्रावणाची सुरुवात. तुम्ही श्रावणाची सुरुवात कशी केली मला निश्चित सांगाल. बघा अशा पद्धतीने दिसत होतं ते जातं पूर्ण लेपन झाल्यानंतर अगदी सुंदर आणि प्रसन्न वाटतं. आणि नंतर असा धूप दीप देऊन तुम्ही त्याला ओवाळू शकतात तुमच्या इच्छेनुसार. आणि तुम्हाला माझी आजची छोटासा व्लॉग कसा वाटला मला निश्चित सांगाल. बघा मी तुळस आणलेली आहे आता बाहेर पुन्हा तिच्या जागेवर. आणि तुम्हाला दाखवण्याचा हेतू एकच की तुळस अशी एकदा तरी घरात आणावी, तिचे पूजन करावे, घरातली धन समृद्धी ऐश्वर वाढण्याची तिला प्रार्थना करावी. आणि ती विष्णुप्रिया असल्यामुळे सदा सर्वदा तिच्यात महालक्ष्मीचा वास असतो. हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे पूर्ण तुळशीचे पूजन, जात्याचं लेपन. मी तुळस बाहेर आणून ठेवलेले आहेत. पूजा झाल्यानंतर दिवा विझला थोड्या वेळाने आणि मग तुळस बाहेर आणून ठेवावी, का तर तुळस फार पवित्र असते. आपली पूजा झाल्यानंतर नैवेद्य आरती सगळं झाल्यानंतर तिला पुन्हा तिच्या जागेवर आणून ठेवावे. आणि निश्चित अशी पूजा करा, घर प्रसन्न ठेवा, तुम्ही प्रसन्न राहा. असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगाल. सगळ्यांना येणाऱ्या श्रावण मासाच्या शुभेच्छा आणि श्रावणाच्या शुक्रवारच्याही शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम महालक्ष्मी नमः. अशा प्रकारे होती आजची पूजा. जय जय स्वामी समर्थ.